विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर पंडित विद्यासागर. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
श्रोते हो नमस्कार. माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. विज्ञान प्रसाराअंतर्गत आपण करणार आहोत क्रमशः वाचन. पुस्तकाचं नाव आहे ओवी गाऊ विज्ञानाची. एस आर टी एम युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी हे पुस्तक लिहिले आहे. खरं तर ओवीबद्ध रचनेतून विज्ञानाचं अंतरंग उलगडणारा हा साक्षेपी ग्रंथच आहे. ovi gau vidnyanachi या श्राव्य मालिकेत आपलं स्वागत आहे. विज्ञान प्रसार करणाऱ्या या मालिकेचा आजचा भाग विशेष आहे. विशेष असण्याचं कारण म्हणजे हा एका अशा शास्त्रज्ञाच्या बाबतीतला आहे जो शास्त्रज्ञ जगातल्या सर्वात प्रसिद्ध शास्त्रज्ञांपैकी एक आहे. फिजिक्स या विषयाचं नाव घेताच, फिजिक्स म्हणजे अर्थातच भौतिकशास्त्र, या शास्त्रज्ञाचं नाव घेतलं जातच जातं. गुरुत्वाकर्षण, गतीचे नियम, लोलक अशा अनेक गोष्टींशी या शास्त्रज्ञाचं नाव निगडीत आहे. ओळखा पाहू, काय नाव आहे या शास्त्रज्ञाचं? मला खात्री आहे तुम्ही ओळखलं असेल. Isaac Newton. Sir Isaac Newton यांचा कालखंड होता इसवी सन सोळाशे बेचाळीस ते इसवी सन सतराशे सत्तावीस. सुरुवातीला ओव्यांमधून आपण न्यूटनविषयी जाणून घेऊया. आयझॅक Newton ऐसा हिरा, ज्ञानविज्ञानाचा मोहरा, धरेच्या आकर्षणाचा खरा अर्थ त्याने शोधला. आख्यायिका ऐसी संगती, देखिले फळ पडता खालती, चालविली त्याने मती, मर्म शोधण्या तत्पर. सफरचंद धरेवरी का पडते, आकाशी का न उडते, आकर्षण बल असावे कोणते, काय त्याचे गुणधर्म, kepler ने नियम शोधले, भ्रमणांचे मार्ग दाविले, रहस्य त्या माझी लपले, Newton ते शोधितसे. सूर्यग्रहांची मालिका, भ्रमणी दावी सातत्यता, त्या माझी आकर्षण नसता, हे होणे अशक्य. आता स्पष्टीकरण ऐकूया. मघाशी मी ज्याप्रमाणे म्हणलं त्याप्रमाणे भौतिकशास्त्रातील संशोधनाविषयी ज्या दोन महान शास्त्रज्ञांनी सर्वसामान्य लोकांच्या मनावर अधिराज्य केले त्यामध्ये सर आयझॅक Newton आणि अल्बर्ट आईन्स्टाईन यांचा समावेश आहे. सतराव्या शतकात जे अनेक महान शास्त्रज्ञ होऊन गेले त्यामध्ये Newton यांचे जीवन आणि कार्य हे वैविध्यपूर्ण असे आहे. Newton यांची ओळख ही गुरुत्वाकर्षण आणि गतीचे नियम यांच्याशी संबंधित आहे. Newton यांचे शिक्षण ट्रिनिटी कॉलेज केम्ब्रिज या ठिकाणी झाले. शालेय जीवनामध्ये विशेष छाप पाडू न शकणाऱ्या Newton यांची छाप महाविद्यालयीन जीवनामध्ये पडलेली दिसून येते. ट्रिनिटी महाविद्यालयामध्ये त्यांच्या कार्याचा आलेख सतत उंचावत गेला. वयाच्या पंचवीसाव्या वर्षीच त्यांनी गणित, प्रकाशशास्त्र, भौतिकशास्त्र आणि खगोलशास्त्र यामध्ये मोलाचे योगदान दिले. Newton यांचे कार्य भौतिकशास्त्रापुरतेच सीमित नव्हते. अल्केमिस्ट म्हणून त्यांची ख्याती होती. शिवाय कॅल्क्युलस या गणितातील शाखेत त्यांनी महत्त्वाचे योगदान दिले. असे असले तरी Newton म्हटले की आठवते ते गुरुत्वाकर्षण. त्याचप्रमाणे त्यांनी प्रतिपादन केलेले गतिविषयक नियम. kepler यांनी ग्रहांची भ्रमणे ही विशिष्ट नियमांनी बद्ध आहेत हे दाखवून दिले होते. kepler वरचा आपला ओवी गाऊ विज्ञानाचीचा भाग तुम्ही नक्कीच ऐकला असेल. Newton यांनी kepler च्या त्या नियमांचा बराच काळ अभ्यास केला. त्यावरून सूर्य आणि ग्रह यांना जोडणारे बल कोठेतरी असले पाहिजे ही कल्पना त्यांना सुचली. परंतु हे बल केवळ ग्रहगोलांच्या परस्पर आकर्षणाशी निगडित नसून वस्तुमान असणाऱ्या कोणत्याही दोन वस्तूंमध्ये ते असू शकते हे त्यांना जाणवले.
पृथ्वीवरील वस्तू सहजपणे पृथ्वीच्या बाहेर फेकल्या जात नाहीत. उंच फेकलेला दगड पुन्हा पृथ्वीच्या पृष्ठभागाकडेच येतो. झाडावरून पडणारे फळ हेही पृथ्वीकडेच येते. या निरीक्षणावर आधारित अशा प्रकारच्या आकर्षण बलाला त्यांनी गुरुत्वाकर्षण असे नाव दिले. Newton यांनी केलेले संशोधन प्रिन्सिपिया मॅथमॅटिका या ग्रंथामध्ये समाविष्ट आहे. ग्रहांच्या गतीचा अभ्यास केल्यानंतर त्यांनी ग्रह हे केंद्रीय बलामुळे सूर्याकडे आकर्षिले जातात हे दाखवून दिले. त्यावरूनच त्यांनी गुरुत्वाकर्षणाचा वैश्विक सिद्धांत प्रतिपादित केला. विश्वामधील दोन वस्तू एकमेकांना आकर्षित करतात एवढ्याच विधानावर न थांबता त्यांच्यामधील हे आकर्षण त्यांच्या वस्तुमानाच्या गुणाकाराच्या समप्रमाणात आणि अंतराच्या वर्गाच्या व्यस्त प्रमाणात असते. लक्षात घ्या, हे आकर्षण त्यांच्या वस्तुमानाच्या गुणाकाराच्या समप्रमाणात आणि अंतराच्या वर्गाच्या व्यस्त प्रमाणात असते. हे निश्चित सूत्र त्यांनी तयार केलं. Newton च्या गतिविषयक नियमातून अनेक गोष्टी सहजपणे बाहेर येतात. Newton चा पहिला नियम संबंधित आहे जडत्वाशी, तर दुसरा नियम हा बलाचा वस्तुमान आणि त्वरण म्हणजेच मास आणि ॲक्सलरेशन यांच्याशी असणारा संबंध प्रस्थापित करतो. Newton चा तिसरा नियम क्रिया आणि प्रतिक्रिया याविषयी भाष्य करतो. क्रिया म्हणजे ॲक्शन, प्रतिक्रिया म्हणजे रिॲक्शन. Newton च्या तिसऱ्या नियमामुळे क्रिया आणि प्रतिक्रिया यांचा संबंध प्रस्थापित होतो. याची अनेक उदाहरणे दैनंदिन जीवनामध्ये दिसून येतात. आपण चालताना पृथ्वीला मागे लोटतो, तसेच पृथ्वी आपल्याला पुढे लोटत असते. त्यामुळेच चालण्याची प्रक्रिया घडून येते. ग्रहांचे वस्तुमान जसजसे कमी जास्त होते त्या प्रमाणात गुरुत्वाकर्षणाचे बलही बदलते. त्यामुळेच मंगळ, शुक्र अशा ग्रहांचे बल पृथ्वीपेक्षा अधिक आहे. ग्रहांच्या मध्यबिंदूपासून वस्तूचे अंतर कमी जास्त झाल्यास गुरुत्वाकर्षण बल बदलते. गुरुत्वाकर्षण बलाचा संबंध हा वजनाशी असल्यामुळे ग्रहाच्या मध्यबिंदूपासून असणाऱ्या अंतराच्या प्रमाणात वजन कमी जास्त होते. त्यामुळेच पृथ्वीवरील एकाच वस्तूचे वजन विषुववृत्तावर कमी तर ध्रुवावर अधिक असते.
खरं तर गुरुत्वाकर्षण आणि गतीचे नियम याद्वारे Newton यांनी केलेले योगदान एवढे प्रचंड आहे की त्यांनी इतर कोणतेही संशोधन केले नसते त्याच्यानंतर तरी त्यांच्या महत्तेमध्ये फरक पडला नसता. पण Newton असते, संशोधन केल्याशिवाय त्यांना थोडं राहणार आहे. Newton यांनी त्यानंतर प्रकाशाविषयी मौलिक संशोधन केले. प्रकाश हा कणांचा बनलेला आहे या प्रतिपादनाबरोबर पांढरा प्रकाश हा सात रंगाचा बनलेला असतो हे Prism च्या म्हणजेच लोलकाच्या साहाय्याने त्यांनी दाखवून दिले. आता सात रंग म्हणल्यावर तुम्हाला इंद्रधनुष्याची आठवण झाली असणारच. प्रकाश किरणांचे व्यतिकरण म्हणजे इंटरफेरन्स होऊन प्रकाश कडी तयार होतात हेही त्यांनी सिद्ध केले. अर्थात एक लक्षात घ्या हं, Newton यांनी केलेल्या संशोधनाचा प्रभाव हा काही केवळ भौतिकशास्त्र विषयापुरताच मर्यादित नाही बरं. दैनंदिन जीवनामध्ये Newton यांच्या नियमांचा प्रत्यय आपल्याला वारंवार येतच असतो. म्हणजे आता बघा, कल्पना करा तुम्ही वाहनावर बसला आहात. वाहन सुरू होताना आपली मान मागे खेचली जाते आणि जर तुम्ही अचानक ब्रेक दाबलात आणि वाहन थांबलं तर तुमची मान पुढे ओढली जाते. हा अनुभव सगळ्यांना येतो, तुम्हालाही आला असेलच. याचा संबंध Newton यांनी प्रतिपादित केलेल्या जडत्वाशी आहे. Newton च्या पहिल्या नियमामध्ये जडत्वाची व्याख्या समाविष्ट आहे. जडत्व द्रव्याशी निगडित असून ते वस्तूला आहे त्या स्थितीत राहण्यास प्रवृत्त करते. जडत्वाला इंग्लिशमध्ये इनर्शिया असं म्हणतात. द्रव्याच्या निर्मितीमुळेच हे जग अस्तित्वात आले. महास्फोटानंतर प्रचंड ऊर्जा निर्माण झाली. ही ऊर्जा विद्युत चुंबकीय लहरींच्या स्वरूपात अस्तित्वात होती. या ऊर्जेचे रूपांतर नंतर द्रव्यामध्ये झाले. हे रूपांतर कसे झाले याबद्दल अनिश्चितता असली तरी द्रव्य निर्माण झाल्यानंतर जडत्व हा त्याचा अंगभूत गुण ठरला हे मात्र निश्चित. जडत्वामुळेच एखादी वस्तू ज्या स्थितीत आहे त्या स्थितीत राहण्याचा प्रयत्न करते. याची फारच थोड्या लोकांना कल्पना असते. गुरुत्वाकर्षणाच्या प्रभावाचा प्रत्यय आपण नेहमीच घेत असतो. टेकडी चढताना धाप लागणे, विहिरीतून पाणी वर काढण्यासाठी बलाची असणारी आवश्यकता, त्याचप्रमाणे उंच फेकलेला दगड पुन्हा पृथ्वीकडे येणे अशी उदाहरणे देता येतील.
अलीकडच्या काळात अंतराळवीर अवकाशात अनेक महिने राहतात. अवकाशामध्ये गुरुत्वाकर्षणाचा प्रभाव अगदीच नगण्य असतो. गुरुत्वाकर्षणाच्या अभावामुळे त्यांच्या शरीरावर काही विपरीत परिणामही होतात. त्यामुळे आता गुरुत्वाकर्षण अधिक असणे किंवा खूपच कमी असणे याचा सजीवांवर काय परिणाम होतो याचा अभ्यास करण्यात येत आहे. सतत कार्य करीत राहणे आणि नवीन संशोधन करणे हा Newton यांचा ध्यास जीवनभर राहिला. नवीन संशोधन योग्य प्रकारे झाले नाही तर त्यांना प्रचंड मानसिक त्रास होत असे. त्याचा परिणाम झोपेवर होऊन अनेकदा त्यांना नैराश्य आल्याचे दिसून आले. त्यांनी केलेल्या कार्याची पावती त्यांना लंडनमध्ये वॉर्ड ऑफ रॉयल मिंट या पदावर नियुक्ती झाल्यामुळे मिळाली. खरं तर या पदावर त्यांनी फार काही करण्याची अपेक्षा नव्हती, परंतु Newton असते. Newton यांनी स्वतःला पूर्णपणे त्या कामामध्ये झोकून दिले. त्यामुळे तीन वर्षातच त्यांना Master of the Royal Mint हे पद बहाल करण्यात आले. सतराशे तीन साली त्यांना रॉयल सोसायटीचे अध्यक्षपद बहाल करण्यात आले. हे अध्यक्षपद त्यांनी त्यांच्या निधनापर्यंत भूषवले. इंग्लंडची राणी क्वीन ॲन हिने सतराशे पाच साली नाईटहूड हा किताब देऊन त्यांचा गौरव केला. श्रोते हो, Newton चं काम इतकं मोठं आहे की आपण पुढच्या भागात सुद्धा Newton च्या नियमाविषयी ऐकणारच आहोत. पण तरीही तुम्हाला जर वाटलं की अजून थोडी माहिती जर दृश्य स्वरूपात मिळाली तर किती छान होईल, तर ह्यासाठी तुम्हाला सांगते, Newton चं काम कथक नृत्यातून सादर करण्यात आलं होतं. त्यावर आधारित आर्ट मीट्स सायन्स नावाची एक डॉक्युमेंटरी फिल्मही तयार करण्यात आली होती. हा माहितीपट D Creations Resources नावाच्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. पुन्हा नाव सांगते, D Creations Resources. तर जरूर या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि Newton विषयीची माहिती जाणून घ्या. तर हा होता Newton च्या कार्याचा पहिला भाग. या भागाचं सादरीकरण केलं होतं डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.